सोनियाचा दिन आज अमृते पाहिला. या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र सेठ थोरवे.
यांचं सगळं म्हणजे चौदा वाड्यांचं आम्ही महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या पाठीशी पूर्णपणे पाठवणे आणि सहमताने आहोत. आणि सांगितलं जातं की आम्ही आजपर्यंत कुठेही लचकलं लचकलं नाही. जो आमचा रामाचा वचन आहे, जे शिवधनुष्य आहे, त्यांच्या आम्ही महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या पाठीशीच उभं राहणार आहे शेवटपर्यंत. आणि साहेबांनी हे लक्ष दिलेलं आहे. अतिशय आम्ही सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहोत.
आपण बघतोय आज या ठिकाणी आपल्या देशाला इतके वर्षे स्वातंत्र्य मिळूनसुद्धा आपण अमृत महोत्सव या देशभरात साजरा साजरा करत असताना अनेक ठिकाणी आज कर्जत तालुक्यामध्ये अनेक आदिवासी वाडी वस्तीचे प्रश्न आमदार साहेबांच्या माध्यमातून, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्व पूर्णत्वास घेऊन जात आहोत. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातील किरवली वाडी ते जुमापट्टी या दरम्यान चौदा आदिवासी आदिवासी वाड्या आणि धनगरवाड्या आहेत. परंतु आज गेले कित्येक वर्ष आज अनेक या ठिकाणी लोकप्रतिनिधी होऊन गेले, अनेक आमदार या तालुक्याला मिळाले, परंतु या वाड्यांकडे कोणी साधं फिरकलंसुद्धा नव्हतं. परंतु आज आमदार साहेबांचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला सर्वांना अभिमान वाटतोय की आमदारांच्या दूरदृष्टीने आज या चौदा आदिवासी वाड्यांना खऱ्या अर्थाने आज सुवर्ण आजचा सुवर्ण दिवस आहे की चौदा करोड ऐंशी लाखाचा राष्ट्रीय महामार्ग शहात्तर क्रमांकाचा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना माध्यमातून अंतर्गत या ठिकाणी एवढा मोठा निधी उपलब्ध झालेला आहे. आज या ठिकाणी आदिवासी समाजाला, त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना रस्त्याअभावी सामोरं जात होते ती लोक. आणि आपण बघतोय आताच काही दिवसापूर्वी अस्सलवाडीमध्ये सुद्धा सर्पदर्शाने दंशाने एका महिलेचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला होता. परंतु आता पावसाळा सुरू आहे आणि हा रस्ता जे काही फॉरेस्टच्या परवानग्या असतील, वर्क ऑर्डर तर आता मिळालेच आहे, परंतु जे काही फॉरेस्टच्या परवानग्या असतील किंवा अजून काही अडथळे असतील ते आम्ही लवकरच सर्व आमदार साहेबांचे कार्यकर्ते या सर्वांच्या मुळेच तो रस्ता आमदार साहेबांनी आमच्या पाठपुराव्याला तिथे आज यश आलेलं आहे, मागणी पूर्ण केलेली आहे आमची. आणि लवकरच हा पावसाळा गेल्यानंतर ताबडतोब रस्ता हा सुरू होईल आणि काही महिन्यामध्येच हा पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे. आणि याच माध्यमातून मी या मतदारसंघाचा पंचायत समितीचा सदस्य होतो, तालुक्याचा सभापती होतो आणि माझ्या क्षेत्रामध्ये असलेल्या या सर्व आदिवासी वाड्यांना आमदार साहेबांनी न्याय मिळवून दिलेला आहे. मी खरोखरच माझ्या आदिवासी बांधवांकडून, धनगर बांधवांकडून मी आमदार साहेबांचा आयुष्यभर ऋणी राहील आणि त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
यांच्या माध्यमातून आज जो हजार बाराशे कोटीचा जो विकासाचा पर्व या मतदारसंघात लाभलेला आहे, त्याच अनुषंगाने या माथेरान खालील ज्या बारा चौदा वाड्या आहेत त्यांचा हा रस्त्याचा जो महत्त्वाचा विषय होता तो मार्गी लागलेला आहे. त्याच मी माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं आमच्या जिल्हा परिषद वार्डच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या आदिवासी वाड्यांचा विषय का महत्त्वाचा, का जो दळणवळणाचा विषय होता, का जी रस्त्याचा प्रॉब्लेम होता, का काही एखाद्या आदिवासीला एखाद्या हॉस्पिटलला जायचं असेल किंवा इतर काही जे प्रसंग येत होते ते ह्या रस्त्याच्या रस्ता मार्गी लागल्यामुळे तो लवकरात निकाली निघणार आहेत. मी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे आमच्या जिल्हा परिषद वार्डाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
कर्जत तालुका हा बहु आदिवासी भाग आहे आणि त्या भागामध्ये माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या बारा आदिवासी वाड्या आणि तीन धर धनगरवाड्या हा दुर्गम भाग आहे आणि आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे आदिवासी समाजाच्या संघटनेच्या वतीने वारंवार मागणी करत असून त्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे आणि त्या त्या ठिकाणी होणारा रस्ताचे वर्क ऑर्डर झालेला आहे. खरंच आम्ही कर्जत तालुका आदिवासी समाज संघटनेच्या वतीने माननीय या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व कर्जत खालापूर संघाचे मतदारसंघाचे आमदार कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे आम्ही ऋणी आहोत.
त्यांचा विषय होता तो रस्त्याचा विषय होता. आज चौदा वाड्या ह्या ठिकाणी चौदा वाड्या आहेत, त्या आदिवासी वाड्यांना रस्त्याचा मोठा त्यांना सं संघर्ष करायला लागत होता. पण आज आमदार साहेबांच्या माध्यमातून या वाड्यांच्या रस्त्याची जी काही मूलभूत सुविधा होती ती आज खरंच पार पडते आणि आज समाज संघटनेच्या सर्व पदाधिकारी आमचे ह्या इथे जमलेले आहात. तर आम्ही वारंवार गेल्या दोन वर्ष आम्ही आमदार साहेबांची भेट घेतली का वारंवार आम्ही तोच विषय घ्यायचो की आमचा आदिवासी संकुल आणि वाड्यांना रस्ता. मी कर्जत पंचायत समिती उपस उपसभापती आणि महिला अध्यक्ष म्हणून आमदार साहेबांचे खरंच आभार मानते आणि खरंच खूप सुंदर काम करतायत ते. बस.
आज या ठिकाणी भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या माथेरान डोंगरपट्ट्यातील जवळजवळ चौदा आदिवासी वाड्यांसाठी आजपर्यंत जी काय मूलभूत गरज आहे त्या मूलभूत गरजेपैकी रस्ता आजही या ठिकाणी आमच्या चौदा आदिवा आदिवासी वाड्यांसाठी झाला नव्हता. परंतु जवळजवळ आमच्या स्थानिक ग्रामस्थांना रस्ता नसल्या कारणाने खूप काही त्रास सहन करावा लागत होता. एखादा पेशंट आजारी झाला तर डोळीचा उपयोग करून त्या ठिकाणी आम्ही स्थानिक ग्रामस्थ हे आमच्या पेशंटला खाली जे काही दवाखाने आहेत त्या दवाखान्यामध्ये घेऊन जात होतो. अशी अतिशय बिकट परिस्थिती होती. त्या ठिकाणी शिकणारी शाळेतली मुलंसुद्धा आम्ही त्या ठिकाणी दहावीपर्यंत शिक्षण घेत असताना माध्यमिकचं जवळजवळ पाच किलोमीटर प्रत्येक वाडीतली मुलं, शाळेतील मुलं पाच किलोमीटरचा प्रवास करून, पायी प्रवास करून त्या ठिकाणी शाळेला जात होते. अशी अतिशय दयनीय अवस्था या भारत देशाचा अमृत महोत्सव जरी साजरा झालेला असला तरी अशी अशी अतिशय दयनीय अवस्था आमची सर्व आदिवासी बांधवांची होती. यामध्ये जर नीट पाहिलं तर किरवलीवाडी, आशानेवाडी, तसेच चिंचवाडी, पाली धनगरवाडा, सागाचीवाडी, बोरीचीवाडी, भुतिवलीवाडी, नाण्याचा माळ, अस्सल धनगरवाडा, अस्सलवाडी, तसेच बेकरेवाडी आणि बेकरे धनगरवाडा अशा जवळजवळ चौदा आदिवासी वाड्या येतात. परंतु या आमच्या वाड्यांना अतिशय गरजेची गोष्ट ती म्हणजे रस्ता. आज आपण जर पाहिलं तर मुंबईपासून आमच्या या आदिवासी वाड्या अतिशय जवळ आहेत, परंतु अशा भारत देशाची आर्थिक राजधानी मुंबई जवळ असताना सुद्धा या आमच्या वाड्यांकडे आजपर्यंत कोणीही लक्ष दिलं नव्हतं. परंतु या ठिकाणी या कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या माध्यमातून तसेच सन्माननीय संकेतदादा भासे यांच्या प्रयत्नाने आज या ठिकाणी आमच्या चौदा आदिवासी वाड्यांसाठी रस्ता राष्ट्रीय महामार्ग शहात्तर ते जुमापट्टी असा जवळजवळ पंधरा कोटीचा रस्ता सन्माननीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून आता या रस्त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि जेव्हा पाऊस कमी होईल आणि थोड्याच दिवसामध्ये या रस्त्याचे काम सुरू होणार आहे. याबद्दल सांगायचं झाल्यास तर खरोखर आमदार साहेबांचे आम्ही स्थानिक ग्रामस्थ त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आम्ही ज्यावेळेस ऑफिसमध्ये आमदार साहेबांच्या जायचो त्यावेळेस आमचं स्थानिक ग्रामस्थ म्हणून आमचं स्वप्न असायचं की बाबा आमचा रस्ता झाला पाहिजे, परंतु या ठिकाणी मी स्वतःहून आम्ही त्या ठिकाणी स्वतःहून पाहिलेलं आहे की आमदार साहेबांचं स्वतःचं स्वप्न होतं की हे ऐतिहासिक काम झालं पाहिजे, परंतु या ठिकाणी आज आमदार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत या ठिकाणी चौदा कोटी ऐंशी लाखाचा रस्त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि खरोखरच एक आमची अतिशय काळाची गरज आणि मूलभूत गरज तो म्हणजे रस्ता आज आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मंजूर तर होऊन त्यांची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे आणि त्याबद्दल आम्ही स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आणि हे रस्त्याचं प्रोसेस करत असताना, काम करत असताना स्थानिक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी तुम्हाला जर या ठिकाणी आपल्याला समोर जे बाईटमध्ये दिसत आहेत या सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी खूप मेहनत घेतली. तसेच आम्हाला या ठिकाणी आदिवासी ठाकूर समाज संघटना कर्जत तालुका याचे सर्व जे पदाधिकारी असायचे ते आम्हाला नेहमीच मदत करायचे आणि फॉलोअपसाठी नेहमी आमच्या पाठीशी उभे राहायचे. म्हणून मी त्यांचं सुद्धा मी खूप एक स्थानिक ग्रामस्थ म्हणून एक खूप त्यांचं मी आभारी आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी जवळजवळ चौदा पंधरा वाड्या आदिवासी वाड्या डोंगरपट्टी आदिवासी वस्ती आहे. या ठिकाणी कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या माध्यमातून शंभर टक्के वर्क ऑर्डर होऊन काम चालू होणार आहे. आणि या ठिकाणी काही लोक आंदोलनं करत आहेत राजकारणाच्या हेतूने, ते श्रेय घेण्यासाठी मुद्दामून मुद्दाम आंदोलन करतायत. कारण ह्या गोष्टीला जवळजवळ दोन वर्षे फॉलोअप करत आहे संघटना, म्हणजे आदिवासी ठाकूर संघटनेचे संघटना जवळजवळ आमच्या आदिवासी डोंगरपट्टीचे कार्यकर्ते हे जवळजवळ दोन वर्षे संघर्ष करत आहेत. पण आत्ता आत्ता मध्यंतरापर्यंत काही लोक आंदोलनं करून थोडासा सहकार्य म्हणजे बिघडवण्याचा प्रयत्न करून श्रेय घेण्याचा प्रयत्न करत राजकारणी हेतूने, पण हे काम खरोखर आमदार साहेबांच्या माध्यमातूनच पूर्ण झालेलं आहे. कारण जवळजवळ आज पंधरा वीस वर्षापूर्वी पण आमदार होते, काही नेते पण होते, आत्तापर्यंत कुणालाच हे काम जमलं नाही. पण हे काम आमदार साहेबांनी करून दाखवलं. आमदार साहेब बोलतात ते शंभर टक्के करून दाखवतात, हे मात्र ईश्वर सत्य खरं आहे. धन्यवाद. भावी अनेक पण आमदार एकच, महेंद्र शेठ थोरवे.
आज ह्या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर भारत देश स्वतंत्र होऊन जवळ चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन अनेक काही म मथोव्यक्त असे लोक आमदार होऊन गेले, पण जे त्यांना जे करता आले नाही ते आज जवळजवळ बारा तेरा आदिवासी वाडे आहेत आणि आमचे धनगर वाडे आहेत तीन, असे मिळून पंधरा चौदा वाडे आहेत. हा माथेरानचा हा पट्टा म्हणला तर जे आदिवासींचं जे अतिशय मूलभूत सुविधापासून वंचित होतं आणि जे आमच्या आदिवाशांचं जे महिलांचं डिलिव्हरीसाठी न्यायचं म्हणलं तर झोळी त्याला डोळी करावं लागत होती. ही आमची समाजाची रूढ आहे आणि तशी आम्ही उतरवायची. काही महिलांचं अर्ध्यावट मुलंसुद्धा ते मृत्यू पावलेले आहेत. काही मोठ वयस्कर माणसं न्यायचं म्हटलं तर खूप आमचे हाल व्हायचे. माझ्यापासून मी स्वतः असताना खांद्यावर उतरवता असताना अनेक घटना झालेल्या आहेत अर्ध्या रस्त्यामध्ये. आज आम्ही वारंवार सांगत होतो मागच्या ह्या जे काही लोक होते त्यांच्याकडे, पण त्यांना कुणालाही करता आलं नाही. मान्य या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब आमदार खरोखरच मी म्हणतो की देवाचे देव आहे ते. आज पाहिले आम्ही की आदिवासी समाजाचं जे आम्ही गेलो ऑफिसला तर आम्ही सांगल्याबरोबर म्हणायचे आम्हाला पहिले तुमचं काय काम आहे, तर आम्ही सांगू साहेब आमचं रस्त्याचं हे काम आहे, कारण रस्त्यापासून खूप आम्हाला हालवलवा सहन करावं लागतात. शाळेचे मुलं झाले यांचे कुणाचे पाय बी चमकतात, अशी आमची दुर्दैव अवस्था आहे. आज आज ह्या जवळजवळ चौदा वाड्यांचा जो रस्त्याचा जो काम साहेबांनी ती वर्क ऑर्डरसुद्धा झालेले आहे, साहेबांच्या प्रयत्नाने हे झालेले आहे. त्याच्यामध्ये काही आमचे ग्रामपंचायत आहे, जवळजवळ चार ग्रामपंचायत लागतात इथून, आणि त्या आमच्या ग्रामपंचायतमध्ये पूर्ण आदिवासी बांधवांनी जसेच आमची जी खालची मंडळी आहे त्याहीसुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमच्या पाठीशी आमची जी संघटना आहे उभी, ही संघटनासुद्धा आम्हाला वारंवार आमच्या पाठीशी आहे. आणि आमचे काही आता जे कार्यकर्ते मंडळी आहे ते आमच्या पूर्ण पाठीशी असते. जिथे आमचे काय काम अटकले तर आम्ही सांगितल्यानंतर ते त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि ते आम्ही सेठच्या ऑफिसला गेल्यानंतर शेठने आम्हाला सांगितलं का आमचं काम हेच आहे सेठ, आमचा रस्ता व्हावू दे. आणि शेठनी हा ल सांगितल्यानंतर हा कानावर घेतल्यानंतर महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचेसुद्धा आम्ही समाजाच्या वतीने कहणं आणि संघटनेच्या वतीने त्यांचे आणि महेंद्र शेठ थोरवे आमदार यांचे खूप खूप आभारी आहोत.